नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुश खबऱ्या, पेन्शनमधील बदल आणि नवीन लाभ जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतामध्ये पेन्शनर्ससाठी चांगले दिवस येत आहेत. सरकारने नुकतीच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे पेन्शनर्सच्या जीवनात सोयी आणि सुधारणा होईल. या बदलामुळे पेन्शनर्सना वित्तीय सुरक्षा मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. चला जाणून घेऊया पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुशखबऱ्या ज्या त्यांना फायदेशीर ठरू शकतात. पेन्शन हा महत्त्वाचा विषय आहे. पेन्शन हा एक महत्त्वाचा विषय जो लाखो भारतीयांसाठी अत्यंत आवश्यक आहे. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रातील कर्मचारी असो, सेवानिवृत्तीनंतर त्यांना मिळणारी पेन्शन त्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असते. म्हणूनच पेन्शनशी संबंधित कोणत्याही नवीन नियम किंवा लाभांची घोषणा पेन्शनर्ससाठी मोठ्या बातम्या असतात. आज आपण अशाच प्रकारच्या पाच मोठ्या खुशखबऱ्यांबद्दल बोलूया. एक, पेन्शन राशीमध्ये वाढ. पेन्शनर्ससाठी मोठी खुशखबरी. पेन्शनर्ससाठी सर्वात मोठी खुशखबरी म्हणजे सरकारने पेन्शन राशीमध्ये महत्त्वाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ मुद्रास्फीती मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आलेली आहे. यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या दैनंदिन खर्चांची पूर्तता करण्यास मदत होईल. पेन्शन राशीमध्ये वाढीचा तपशील. केंद्र सरकारच्या पेन्शनर्ससाठी आठ टक्के वाढ, राज्य सरकारच्या पेन्शनर्ससाठी सात टक्के वाढ, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांच्या पेन्शनर्ससाठी सहा टक्के वाढ. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल आणि पेन्शनर्सना पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शन मिळू शकेल. यामुळे पेन्शनर्सचे जीवनमान सुधारेल आणि ते त्यांच्या आरोग्य आणि इतर आवश्यकतांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. दोन, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. दुसरी खुशखबरी. पेन्शनर्ससाठी दुसरी मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता पेन्शनर्सना दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँक किंवा सरकारी कार्यालयात जाऊन त्याची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. ते घर बसल्या डिजिटल पद्धतीने आपले जीवन प्रमाणपत्र जमा करू शकतात. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटचे फायदे: वेळ आणि पैसे वाचवता येतील, घर बसल्या प्रक्रिया पूर्ण करता येईल, कधीही प्रमाणपत्र जमा करता येईल, कारण का कागदी प्रक्रिया नसल्यामुळे सोयीस्कर. ही नवी सुविधा पेन्शनर्सला मोठा दिलासा देईल, विशेषतः त्या वृद्ध पेन्शनर्सना ज्यांना चालण्यात किंवा हालचालींमध्ये अडचणी येतात किंवा जे आजारी आहेत. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे आणि ती मोबाईल ॲप किंवा संगणकाद्वारे केली जाऊ शकते.
तीन, टॅक्स सवलतीत वाढ. तिसरी खुशखबरी. पेन्शनर्ससाठी तिसरी मोठी खुशखबरी म्हणजे टॅक्स सवलतीत वाढ. सरकारने पेन्शनर्ससाठी आयकर सवलतीची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल. टॅक्स सवलतीत वाढ. साठ ते ऐंशी वर्ष वयाच्या पेन्शनर्ससाठी तीन पॉईंट पाच लाख टॅक्स सवलतीची मर्यादा चार लाख केली आहे. ऐंशी वर्षाच्या पेन्शनर्ससाठी पाच लाख टॅक्स सवलतीची मर्यादा साडेपाच लाख एवढी केली आहे. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजारापासून पंच्याहत्तर हजार केली आहे. या वाढीमुळे पेन्शनर्सना त्यांच्या उत्पन्नाच्या मोठ्या भागाची बचत करण्यास मदत होईल. ते या अतिरिक्त रकमेचा अतिरिक्त रकमेचा उपयोग त्यांच्या आरोग्य, मनोरंजन किंवा इतर आवश्यकतांसाठी करू शकतील. चार, आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. चौथी खुशखबरी. पेन्शनर्ससाठी चौथी मोठी खुशखबरी म्हणजे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. सरकारने पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे पेन्शनर्सना चांगल्या आरोग्य सुविधांचा लाभ घेणे सोपे होईल. आरोग्य विमा सवलतीचे तपशील. पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा प्रीमियमवर वीस टक्के सवलत, कॅशलेस उपचाराची सुविधा, विशेष आरोग्य तपासणी पॅकेज, औषधांवर अतिरिक्त सवलत. ही सवलत पेन्शनर्सना त्यांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रोत्साहित करेल. ते कोणत्याही आर्थिक दबावाशिवाय नियमित आरोग्य तपासणी करू शकतील आणि गरज भासल्यास चांगला उपचार घेऊ शकतील. डिजिटल पेन्शन पोर्टल. पाचवी खुशखबरी. पेन्शनर्ससाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबरी म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनर्ससाठी एक वन स्टॉप सोल्युशन ठरेल, जिथे ते त्यांच्या पेन्शन संबंधित सर्व माहिती आणि सेवा मिळवू शकतात. डिजिटल पेन्शन पोर्टलची वैशिष्ट्ये: पेन्शन भरण्याची स्थिती पाहता येईल, तक्रारी निवारण प्रणाली, दस्तऐवज अद्यतन करण्याची सुविधा, पेन्शन कॅल्क्युलेटर, महत्त्वपूर्ण सूचना आणि अपडेट्स. हे पोर्टल पेन्शनर्सना त्यांच्या पेन्शनच्या सर्व बाबी व्यवस्थित करण्यासाठी मदत करेल. ते घर बसल्या त्यांच्या पेन्शनची माहिती प्राप्त करू शकतील आणि कोणत्याही समस्येचे निराकरण करू शकतील. पेन्शनर्ससाठी नव्या लाभांचा महत्त्व. या पाच मोठ्या खुशखबऱ्या पेन्शनर्सना त्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवतील. पेन्शन राशीमध्ये वाढ त्यांच्या आर्थिक स्थितीला मजबूत करेल, तर डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आणि डिजिटल पेन्शन पोर्टल प्रक्रियांना सुलभ करतील. टॅक्स सवलती आणि आरोग्य विमा सवलतीमुळे त्यांना अतिरिक्त वित्तीय लाभ मिळतील. पेन्शनर्ससाठी काही टिप्स. पेन्शन राशीची नियमितपणे तपासणी करा. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटसाठी वेळेवर अर्ज करा. टॅक्स सवलतीचा पूर्ण लाभ घ्या. आरोग्य विमा पॉलिसी खरेदी करा किंवा अपडेट करा. डिजिटल पेन्शन पोर्टलचा नियमित वापर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.